मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आता पैशांची सोय करत असते म्हणून निरूपा तिच्यावर हसत असते. ती पंकजला मीराबद्दल सांगू लागते की तिला काय वाटतं, झाडांना जशी फुलं लागतात तसे पैसेसुद्धा लागतात का? म्हणजे आपण झाडावरनं जशी फुलं तोडतो तसे पैसे तोडणार आणि खिशात टाकणार का? असं नाही होत ना, असं म्हणून निरूपा आता हसते. त्यावरती पंकजसुद्धा आता हसत असतो. तर निरूपा म्हणते, ती फुलवाली आहे ना, ती फुलवालीच राहणार बघ. पंकज म्हणतो, मम्मा तू अगदी ना करेक्ट बोलतेस बघ, ती अशीच फुलवाली राहणार, अशी फुल की तिला कोणीच वाली नाही, असं म्हणून दोघेही पुन्हा एकदा हसतात. मग बबड्या तू सुद्धा ना असं कॉमेडी करतोस ना, हसायला येते, असं निरूपा म्हणते. त्यानंतर ती म्हणते, थोडक्यात काय, तिला पैसे मिळणारच नाही आणि तो पनवती ना जेलातच सडणार, तू बघतच राहा, मी तिला अशी उचलणार आणि या घरातनं फेकून देणार, असं निरूपा स्वप्न पाहत असते. तेवढ्यातच देविका तेथे येते, त्या दोघांचं बोलणं ऐकते आणि म्हणते, असं काहीही होणार नाही, लगेच एवढे खुश होऊ नका, कारण तो सत्याना जेलमधून सुटणार आहे. असं म्हटल्याबरोबरच निरूपाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तर पुढे देविका सांगते, त्याला बेल मिळणार आहे. तेव्हा पंकज म्हणतो, चल काही पण काय बोलतेस बेबी. मग आता ती म्हणते, काहीही नाही बोलत आहे मी आई, मी स्वतः त्या मीराला पैशांची सोय करताना पाहिलंय, कारण तिची पैशांची सोयसुद्धा झालीये. तेव्हा आता ती सगळा प्रकार सांगू लागते की कशा प्रकारे मीराकडे सत्याला सोडवण्यासाठी पैशांची सोय झाली आहे. तेव्हा निरूपाला राग येतो आणि ती देविकाला म्हणते, तिला जेवढ्या उड्या मारायच्या आहेत ना तेवढ्या मारू देत, परंतु तिचे पाय खेचायला मी आहेच ना, मी तिला अजिबात पुढेच जाऊ देणार नाही. त्या पाण्यातून पोहून तिला पुढे जायचं आहे ना, त्याच पाण्यात तडफडून तडफडून आधी तिचा नवरा मरेन आणि मग ती, असं म्हणून निरूपा त्या दोघांच्या मरण्याची स्वप्न पाहत असते. त्यानंतर ती रूम बाहेर येते तर मीरा हॉलमधून आता बाहेर चाललेलीच असते. तेव्हा निरूपा तिला आवाज देते, फुलवाली, एवढ्या रात्री कुठे चालली ग तू हुंडारायला? आणि चांगल्या घरातल्या लेकी, सुना, पोरी या एवढ्या रात्री बाहेर हुंडारायला कधीच जात नाही. तू तुझ्या ना माहेरी जा, तिथे तुझ्या बहिणीला आणि आईला सवय असेल अशी रात्र रात्रभर हुंडारायची, असं म्हणून ती मीराचा अपमान करते आणि तिच्या माहेरच्यांचा सुद्धा. आम्हाला अशी अजिबात सवय नाही, असं निरूपा तोऱ्यातच सांगते. मग मीरा म्हणते, मला जावं लागेल, माझं काम आहे. तर निरूपा म्हणते, मग जायचं असेल तर तू जा, पण कायमचीच निघून जा, अजिबात तिकडे तोंड दाखवू नकोस. तुझ्या त्या भिकारड्या माहेरी जाऊन राहा, तिथे तू रात्रभर हुंडारत बसली ना तरीही मला काही घेणं देणं नाही. तेव्हा मीरा जोरातच ओरडते, गप्प बसा, मी या घराच्या लेकासाठी, तुमच्या लेकासाठी जातीये आणि माझ्या नवऱ्यासाठी. ते तिकडे जेलमध्ये आहेत, त्यांना काही सोडवायला नको का? तेव्हा निरूपा विचारते, तू काय ठेका घेतला आहेस का त्याला सोडवण्याचा? मग मीरा म्हणते, हो घेतलाय मी ठेका, कारण माझ्या नवऱ्याला सुखरूप घरी आणणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे, असं म्हणून ती निरूपाचं तोंडच गप्प करते. मग पुढे आता ती म्हणते, त्याच्यासाठी ना मी काहीही करायला तयार आहे. त्यानंतर ती म्हणते, खरं तर सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला हवेत, पण काही हरकत नाही, मी एकटीसुद्धा लढेन माझ्यासाठी, माझ्या नवऱ्यासाठी. निरूपा खोदून खोदून विचारते, असं काय काम करणार आहेस, तुला एवढ्या रात्री बाहेर जावं लागतंय? तेव्हा मीरा आपली गप्प राहते, काही बोलत नाही. तर पंकज म्हणतो, अगं सांग ना काय काम करणार आहेस, शेवटी गायकवाडांच्या घरातून तू बाहेर पडणार आहेस, उगीच आमचं स्टेटस नको ना खराब व्हायला. तेव्हा देविका म्हणते, हो ना बरोबर आहे मीरा, ऐक तू चोरी वगैरे करू नको हा बाई, असं म्हणून ती मीरावर हसते. तर मीराला अजूनच राग येतो. तर पंकजसुद्धा आता मीरावर हसत असतो. तर आता मीरा उत्तर देते, देविका चोरी वगैरे ना मी करत नसते आणि चोरी करण्यासाठी ना मला घराच्या बाहेर पडण्याची काय गरज आहे, कारण चोरी तर लोक घरातसुद्धा करू शकतातच ना, असं म्हणून ती पंकजकडे पाहत त्याला जबरदस्त असा टोमणासुद्धा मारते. तेव्हा ही गोष्ट देविकाला समजते आणि ती पंकजकडे पाहते. तेव्हा निरूपा विचारते, ए ए काय म्हणायचंय काय ग तुला नक्की? तेव्हा मीरा म्हणते, म्हणायला तर मी काय काय लई म्हणू शकते, पण आत्ता ना मला वेळ नाहीये, माझं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे यांना बाहेर काढणं आणि तेच करण्यासाठी मला जायचंय, असं म्हणून ती आता निघालेली असते. तेव्हा आता निरूपा तिचा हात पकडते आणि तिला मागे लोटते आणि म्हणते, कुठे चाललीस आणि घराबाहेर जायचं नाही म्हणजे नाही, अशी सक्त ताकीद ती मीराला देते. आणि तू कुठं चालतीये हे कळल्याशिवाय मी बाहेर तुला काही जाऊ देतच नाही, असं रागातच ती म्हणते. तेव्हा यांना बाहेर काढण्यासाठी मला पैशांची गरज आहे व मी दागिने विकण्यासाठी बाहेर चाललीये, असं मीरा आता सांगते. मग आता निरूपा रागातच तिच्याकडे पाहते आणि म्हणते, घ्या इथे घरात घर खर्चासाठी तिला पैसे द्यायला नाही आहेत आणि हिची वरात कुठे चाललीये तर घरातले दागिने विकून नवऱ्याला सोडवण्यासाठी, पण आता बघू तरी नक्की काय विकायला चाललीयेस. तेव्हा मीरा म्हणते, मी नाही दाखवू शकत, असं म्हणून ती अजिबातच निरूपाला भाव न देता दाखवतच नाही. तर आता निरूपा रागातच तिच्याकडे पाहते. पंकज आणि देविका मात्र हसत असतात, कारण आता निरूपा ही मीराच्या हातातून तो दागिना ओढून घेण्याच्या प्रयत्नात असते. तरीही मीरा आता ऐकत नाही. शेवटी आता निरूपा तिच्या हातातून ते कानातले ओढून घेतेच आणि खिदी खिदी हसू लागते. तर पंकज आणि देविकासुद्धा तिच्यावर हसू लागतात. तर आता ते कानातले पाहत निरूपा विचारते, एकच कानातले? तेव्हा मीरा म्हणते, हो एकच आहे आणि ते माझ्या वडिलांनी मला दिले होते, कानातले आहे द्या इकडे, असं म्हणून रागातच ती निरूपाकडे कानातले मागते. तेव्हा निरूपा हसते आणि म्हणते की तुझे दादासुद्धा होते ना गं? अगं दोन झेपले नाही म्हणून एकच कानातले दिले का? तेव्हा मीरा चवताळूनच म्हणते, माझ्या दादांना बोलायचं काही एक काम नाही, समजलं? तेव्हा निरूपा म्हणते, दादांना बोलू नका, याला बोलू नका, त्याला बोलू नका, अशी सतत तू म्हणत असतेस ना. अरे कळलं का रे बबड्या, हिचे नसते धंदे ना आपण फक्त बघत राहायचं, कोणाला काहीसुद्धा बोलायचं नाही, कारण बोललं ना तर हिला लगेच रागसुद्धा येतो. मग त्यावेळी आता निरूपाचं तोंड गप्प करत मीरा म्हणते, हे पहा, माझ्या बाबांकडे जास्त कधी पैसे नव्हते, परंतु ते ना कुणासमोर असे लाचारसुद्धा नव्हते. त्यांनी हे कानातलं त्यांच्या लेकीसाठी म्हणजे माझ्यासाठी बनवलं होतं आणि हे माझं स्त्रीधन आहे, असं म्हणून मीरा रागातच निरूपाकडे त्या कानातल्याची पुन्हा एकदा मागणी करते. पण निरूपा आता रागातच तिच्याकडे पाहत ते कानातलेच देत नाही. पुढे आता ती म्हणते, कधी अडीअडचणीला उपयोगी यावं म्हणून त्यांनी मला हे कानातले बनवून दिले होते आणि ते छोटं जरी असेल ना तरीही मला गरज असताना हेच कामी येणार आहे. आणि खरं तर कोणत्याही स्त्रीला तिचं असं स्त्रीधन विकावं नाही लागलं पाहिजे आणि ही वेळ कोणावरच नाही आली पाहिजे, असं मीरा रडतच म्हणते. रागातच ती पुढे म्हणते की घरातील सगळ्यांनी तिच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, परंतु आपल्या इथे कोण राहतंय कुणाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे? पण ठीक आहे ना, काही हरकत नाही आणि माझीही तुमच्याकडनं काही म्हणजे काही अपेक्षाच नाही आहे. इकडे तुमच्याकडून अपमान सहन करण्यापेक्षा मी माझ्या दादांनी दिलेलं स्त्रीधन विकून त्यांना इकडनं बाहेर काढेन. दादा गरीब असले आणि आपल्यामध्ये नसले तरीही शेवटी आज ते उभे राहिले आहेत अगदी खंबीरपणे, असं म्हणून ती आता पंकज आणि निरूपाची लायकी काढत असते. पोटचा गोळा असूनही तुम्ही यांच्या कामाला येत नाही, मग तुमचा काय उपयोग, असं मीराचं म्हणणं असतं. तेव्हा देविका म्हणते, अगं किती बोलतीयस तू, अगं मीरा तू असं बोलतीयस की तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी अगदी खजिनाच ठेवून गेले आहे. निरूपा आणि पंकज पुन्हा एकदा मीरावर हसतात आणि तिचा अपमान करतात. मग आता निरूपा हसतच म्हणते, अगं देविका तू कुणाबरोबर बोलतीये, कुणाशी उगीच वाद घालतीये, कारण तुझ्या बाबांच्या प्रॉपर्टीबद्दल समजलं नाही तर तिचे डोळेच गरागर फिरतील किंवा तिला चक्करसुद्धा येईल. कारण आता देविकाकडे तिच्या बाबांनी सोन्याच्या अंगठ्या दिल्या असतील, तिच्याकडे बांगड्या दिल्या असतील, ते पण तिचं स्त्रीधन आहे ना, पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर देविका मात्र खाली मान घालते, कारण आता देविका जशी बोलत असते ना तसं त्यांच्या घरी काहीच नसतं. मग आता निरूपासमोर ती जरा गप्पच बसते. तर आता मीरा म्हणते, ऐका ना सासूबाई, द्या ना ते माझे कानातले. तेव्हा आता कानातले मागताना मीरा रडत असते, तरीही निरूपाला अजिबातच पाझर फुटत नाही. ती विचारत असते, कोणते कानातले हवेत, सांग ना कोणते कानातले. मीरा बिचारी म्हणते, तुमच्या हातात आहे ना ते हवेत. मग आता निरूपा म्हणते, अगं तुझ्या वाटणीचा जो घरखर्च आहे ना तो तू दिला नाहीस 2 महिने, मग त्या बदल्यात मी हे कानातले ठेवून घेते, चालेल ना? आता हे झाले या महिन्याचे, परंतु पुढच्या महिन्याचा खर्च पुढच्या महिन्यात द्यायचा, चालेल ना? झालं झालं फिठ्ठन फाट, आता कुठे जायचं असेल ना तू तिकडे जा, असं रागातच निरूपा म्हणते आणि मीराकडून ते कानातले खरंच ती काढून घेते. निरूपाचं हे बोलणं ऐकून आता मीराला धक्का बसतो. तेव्हा ती आता रिक्वेस्ट करते की प्लीज माझे कानातले मला द्या, कारण मला त्याची खूप गरज आहे. तरीही आता निरूपा ऐकतच नसते. मग निरूपा ऐकत नाही म्हणून मीरा आता तिच्या हातातून ते कानातले घेऊ लागते आणि म्हणते, बस झालं हा तुमचा सासूबाई, ते माझे कानातले ना मला पुन्हा द्या. तेव्हा पंकज मीरावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, ए मम्मावर आवाज अजिबात चढवायचा नाही हा, एकदा सांगितलंय ना तुला ऐकायचं, आवाज खाली म्हणजे आवाज खाली, असं पंकज तिच्यावर रागवतो. त्यामुळे आता मीरा ही अजूनच रागात त्याच्याकडे पाहते. त्यानंतर देविका म्हणते, आई बघू द्या ना होते कानातले. मग आता निरूपा म्हणते, बघायचं आहे का, असं म्हणून ती देविकाकडे कानातले ते फेकते. मग आता देविका ते झेलते आणि कानातल्यांकडे पाहू लागते आणि हसतच मीराकडे पाहत म्हणते, बापरे केवढंसं कानातलं आहे हे, असं म्हणून ती आता पुन्हा एकदा झेलते आणि म्हणते की किती जड आहेत हे, बापरे मीरा, अगं 50 एक तोळे तरी असतील ना हे कानातले. तेव्हा पंकज, निरूपा आणि देविका तिघेही आता हसतात. त्यावेळी पंकज म्हणतो, असतील हा 50 तोळे तरी असतील, आणि सत्याने किमान 50 जणांना जरी चिरडलं ना तरीही त्याला जेलमधून बाहेर काढण्यासाठी हे नक्कीच पुरेल. म्हणून तो मीराला सारखा चिडवत असतो आणि म्हणतो, क्या बात है मीरा, बघ तुझ्या नवऱ्याला सोडवण्यासाठी असे कानातले तू विकत जा. मग त्यानंतर आता निरूपा म्हणते, ऐक ना देविका, देऊन टाक तिचे कानातले. तेव्हा देविका आता निरूपाकडे पाहते, तर निरूपा आता तिला डोळा मारून इशारा करते. मग देविका म्हणते, बरं ठीक आहे, घे घे गं तुझे हे कानातले आहेत ना, हे तू घे. मग आता मीरा ते कानातले घेऊ लागते, तेव्हा आई असं म्हणून देविका ते निरूपाकडे फेकते. तर आता मीराला समजतं ह्या माझी गंमत करतायत. मीरा निरूपाच्या हातातून ते कानातले घेणार. इतक्यातच निरूपा आता पुन्हा एकदा पंकजच्या अंगावर ते कानातले फेकते. मग ते तिघेही एकमेकांकडे ते कानातले फेकत असतात आणि झेलत असतात. तर मीराची ती गंमत करत असतात. तर मीराला ते कानातले आता झेलता येत नाही, म्हणूनच आता मीरा ही सारखी सारखी निरूपाला रिक्वेस्ट करते. परंतु आता निरूपा म्हणते, नाही, हरली आहेस तू, त्यामुळे तुला हे कानातले आता मिळणार नाही. तू जर झेललं असतं तर तुझ्याकडे आलं असतं, परंतु आलं का तुझ्याकडे नाही ना, तू झेललं सुद्धा नाही. आता हे कानातले माझ्याकडे आले. तेव्हा देविका आता विचारते, आई या कानातल्याचं नक्की काय करणार आहात तुम्ही? मग आता काही नाही, जोडवी करेन आणि पायात घालेन असं निरूपा म्हणते. त्यावेळी सुधाकर राव देखील तेथे येतात आणि त्यांनाच प्रश्न पडतो, नक्की आता या क्षणी झालं काय? तेव्हा ते विचारतात, काय झालं? मग निरूपा म्हणते, तुम्ही नका यामध्ये पडू, तुम्ही एकच काम करा, ते तुम्हाला गरम पाणी करून ठेवलं आहे ना ते घ्या आणि आंघोळ करा.
कारण असं प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला पडण्याची गरजच नाही आहे आणि सारखी सारखी तर हिची बाजू अजिबात घेऊ नका. निरूपाला आता रिक्वेस्ट करत मीरा पुन्हा म्हणते, ऐका प्लीज, माझं कानातलं द्या, अहो माझ्या दादांची शेवटची आठवण आहे ती. तेव्हा निरूपा तोंड वाकडं करते आणि म्हणते, आठवणी असतात ना त्या अशा जवळ ठेवायच्याच नसतात, खूप त्रास होतो बघ त्याचा मग, आणि तशीही तुझ्याकडे अडचणच होत असेल ना, मी माझ्याकडेच ठेवते, असं निरूपा निर्लज्जपणाने म्हणते. त्यानंतर आता सुधाकर राव म्हणतात, अगं काय चाललंय काय निरूपा तुझं, अगं कशाला उगीच तिच्या नादी लागतेस, कशाला कानातलं घेतेस. तेव्हा निरूपा म्हणते, अहो आपण हिला आता सून बनवून घेतलं की नाही, मग माझ्याकडे सुनेकडे काही मागण्याचा हक्क आहे की नाही, मी मागू शकते ना माझ्या सुनेकडनं काहीतरी. आणि कसं असतं ना, एकदा मी मनातनं आपलं मानलं ना मग मानतेच, मग मी त्यांच्याकडे हक्काने मागू शकते, म्हणूनच हे कानातले मी तिच्याकडून घेतले. मीरा आता रडत असते, रिक्वेस्ट करत असते, तरीही निरूपा रागातच म्हणते की मीरा मला आवडलं आहे कानातले, आता हे तुझं गिफ्ट आहे ना ते तू तुझ्या बापाला सांग की माझ्या सासूला हे गिफ्ट खूप आवडलं म्हणून. तर आता निर्लज्जासारखे पंकज आणि देविका हे दोघेही हसू लागतात. तेव्हा सुधाकर रावांना वाईट वाटतं, ते म्हणतात मीरा बाळा तू काळजी करू नकोस. तेव्हा निरूपा म्हणते, ओ पाणी गार झालं, निघा तिकडे बाथरूममध्ये आंघोळ करून घ्या, असं म्हणून ती कानातले झेलत झेलतच आता रूमकडे जायला निघते. तर मीराला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं आणि ती बिचारी रडू लागते, कारण सत्याला सोडवण्यासाठीचे सर्व मार्ग आता बंद झालेले असतात. तेव्हा देविका आणि पंकजसुद्धा खूपच जोराजोरात हसतात आणि चल असं म्हणून रूममध्ये पळतात. इकडे मीरा ही रागातच आता रूममध्ये येते. ती पर्स असते ना तिच्याजवळ, ती बेडवर टाकून देते. खूप वैतागत रडत असते, म्हणते की अशी कोणती आई आहे जी स्वतःच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी अजिबातच काही करत नाहीये आणि आपल्या लेकराच्या सुखाच्या आडसुद्धा येते, यांना यांचा पोरगा नको झालाय का, असं म्हणून मीरा खूप रडू लागते की सत्याची खरंच या घरात कुणालाच काळजी नाहीये. मीरा खूप रडत असते, ती तेथे खाली बसते आणि म्हणते, दादा मला माफ करा, मी तुमची अशी शेवटची आठवण नाही जपू शकले आणि तुम्ही शेवटचा जो आशीर्वाद म्हणून मला ते कानातले दिले होते ना ते सुद्धा नाही जपू शकले. अहो खरं तर त्याचाच आधार घेऊन मी यांना तिकडनं सोडवणार होते, पण सासूबाईंनी ते सुद्धा काढून घेतलं माझ्याकडनं. अशी वृत्ती कशी असू शकते एका बाईची, असं म्हणून निरूपाच्या नावाने आता मीरा खडे फोडत असते आणि स्वतःच्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलेलं बघून आनंदी कशी होऊ शकते, अशी बुद्धीच कशी असते लोकांची, असं म्हणून आता मीराला खूप त्रास होऊ लागते. ती आता खूपच रडत असते. तर दुसरीकडे सत्या जेलमध्ये असतो आणि म्हणतो की धूमकेतू तू कुठे आहेस, मला तुझी खूप आठवण येते अगं.
तू मला जेलमधून बाहेर काढण्यासाठी नक्कीच काही ना काही प्रयत्न करत असशील आणि हे मला माहीत आहे. तर आता मीराच्या आठवणीत तो खूपच रडू लागतो. तर दुसरीकडे मीराचीसुद्धा सेम तशीच मनस्थिती झालेली असते, कारण निरूपाने हा आगाऊपणा तर केलेला असतो, त्याचबरोबर सत्या कधी एकदा बाहेर येतो असं तिला आता वाटत असतं. ती म्हणते, मी खूप प्रयत्न करते यांना बाहेर काढण्याचे, पण माझ्याच्याने काहीच होईना, कारण माझ्या हाती तर काहीसुद्धा लागत नाही आहे. मला तर काहीसुद्धा कळेना झालंय काय करू ते, असं म्हणून मीरा बिचारी रडू लागते. दुसरीकडे सत्याला त्याची चूक समजते आणि तो म्हणतो, खरं तर मीच खूप वेडा आहे. एवढं मोठं पाऊल उचलण्या अगोदर तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर यायला हवा होता. मी तुला विश्वासात घेऊन हे सगळं सांगायला हवं होतं. मग पुढे काय काय होऊ शकतं एवढं तरी तू शक्यता मला सांगितल्या असत्या. मग तो आता रडत असतो आणि म्हणतो, धूमकेतू, मला इथे अगदी हरल्यासारखं वाटतंय. इथे काहीही सुचत नाही, इथे राहावंसं सुद्धा वाटत नाही. कधी एकदा घरी येतोय असं मला झालंय. पण मला एक विश्वास आहे माझ्या मनात की तू मला कधीही हरू देणार नाही. मला कोणीही किती बी काहीही बोलू दे, कोणीही माझ्या विरोधात जाऊ दे, परंतु माझी धूमकेतू माझी साथ कधीही सोडणार नाही. ती कायमच माझ्यासोबत असेल. ती माझी साथ तर कधी म्हणजे कधीच सोडणार नाही. तर इकडे मीराला भास होतो आणि ती हात पुढे करते. तर इकडे सत्याची सुद्धा तीच अवस्था झालेली असते. त्याला असं वाटतं की माझी मीराच आली आहे, म्हणून तो सुद्धा आता हात पुढे करतो. मीराचा विरह त्याला सहन होत नाही. दोघेही एकमेकांच्या आठवणीत असतात. तेव्हा सत्याला आठवतं की कशा प्रकारे मीराने माझ्यासाठी डबा आणला होता जेलमध्ये आणि मला खाऊसुद्धा घातलं होतं. हे सगळे प्रसंग आठवून सत्याच्या डोळ्यात आता पाणी येतं. इकडे आता मीरा भानावर येते. तिला समजतं की माझ्यासमोर तर सत्या नाही आहे, म्हणूनच ती आता खूप म्हणजे खूप रडू लागते. दुसरीकडे सत्यासुद्धा सेम असाच खचलेला असतो. परंतु आता सत्याला वाटत असतं मीरा काही ना काही माझ्यासाठी करेल आणि तोच विश्वास आता दुसरीकडे मीराच्या मनातसुद्धा जागा होतो की मी यांच्यासाठी काही ना काही करायला हवं. म्हणूनच ती आता रडण्याची लगेच थांबते आणि म्हणते, नाही नाही, मला यांच्यासाठी काहीतरी करायला हवंच. असं काही होणार नाही, कारण मी असं काही होऊ देणारच नाही. त्यानंतर ती आता लगेचच उठते आणि आरशात पाहते आणि टिकली लावते आणि सत्याला तिने दिलेला तो शब्द आठवतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी काहीही करेन पण तुम्हाला सोडवेन म्हणजे सोडवेनच. मग आता मीराला आठवतं, मी यांना सांगितलं होतं बाहेर काढेन, परंतु आता मीच जर हरले तर मग कसं होणार. आता मीराच्या मनात एक वेगळाच आत्मविश्वास जागा होतो, कारण तिला काहीही करून कोणत्याही परिस्थितीत सत्याला आज सोडवायचंच असतं.
मग त्यानंतर ती आता लगेचच खाली फेकलेली पर्स उचलते आणि मग त्या पर्समधून मोबाईल काढते, कुणाला तरी फोन करते व म्हणते की मी गायकवाडांच्या घरून बोलतीये, दादा तुम्ही उद्या सकाळी आमच्या घरी याल का? तिला समजतं ते दादा उद्या तर घरी येणार आहेत. त्यानंतर ती अजून कुणाला तरी कॉन्टॅक्ट करते, तरी फोनवर सांगत असते, कारण सत्याला सोडवण्यासाठी तिने आता एक खूप मोठा प्लॅन केलेला असतो. त्यानंतर आता मीराचा हा सगळा काही प्लॅन झाल्यानंतर तिला आता उद्याचं डेकोरेशन ज्या काकींचं करायचं असतं त्या काकींचा फोन येतो आणि मीराला ती लगेच विचारते, काय गं मीरा, उद्या लक्षात आहे ना डेकोरेशन करायचं आहे? मग मीरा म्हणते, हो आहे माझ्या लक्षात. तर आता उद्याचं डेकोरेशन एकदम छान झालं पाहिजे, जर मला ते आवडलं नाही मी अजिबातच तुला एक रुपयासुद्धा देणार नाही, अशी ती जणू धमकीच देते. तेव्हा मीरा आता खूप घाबरते. मग मीरा विश्वासाने सांगते की अहो मी करते खरंच. त्यावेळी त्या काकू पुन्हा विचारतात, जमणार असेल तरच कर, नाहीतर मी दुसऱ्या प्रोफेशनल कंपनीकडून करून घेते. तेव्हा मीरा आता घाबरते आणि म्हणते, नाही नाही काकी, अहो तुम्हाला नक्कीच आवडेल, मी गॅरंटी देते तुम्हाला, मी फोन ठेवते हा. मग त्या काकू हो असं म्हणतात. तर मीरा आता फोन ठेवते आणि रागातच म्हणते की उद्या सकाळी ना अगोदर सासूबाईंचं डोसकं ठिकाण्यावर आणते आणि मग डेकोरेशनच्या कामाला जाते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीराने आता भांड्यावाल्या काकांना आणि ताईंना बोलवलेलं असतं. सुधाकर रावसुद्धा तेथे असतात. किचनमधील काही एक्स्ट्राचं सामान मीराने आता बाहेर काढून ठेवलेलं असतं आणि त्या काकांना ताईंना म्हणत असते की हे सामान आहे ना ते तुम्ही घेऊन जा आणि मला पैसे द्या. तेव्हा निरूपा, पंकज, देविका तेथे येतात. तेव्हा निरूपा म्हणते, ए, ए, हे काय आहे सगळं? मग मीरा पुढे येते आणि म्हणते, सासूबाई मी तुम्हाला सांगितलं ना मला यांना सोडवायला पैशांची गरज आहे म्हणून, आणि म्हणूनच मी हे सगळं विकायला काढलंय. तेव्हा ती धमकीच देते की माझ्या सामानाला हात लावला ना तर याद राख. मग मीरासुद्धा आता चांगलीच धमकी देत म्हणते, काल तुम्ही माझ्याकडनं माझं कानातलं घेतलंय आणि जर तुम्ही ते कानातले परत दिले नाही ना तर मी स्वयंपाकघरातल्या सगळ्या गोष्टीसुद्धा विकायला काढेन. हे ऐकून निरूपा, पंकज आणि देविकाला धक्का बसतो. तर सुधाकर राव हे निरूपाकडे पाहून आता हसतात, कारण मीराने चांगलीच निरूपाची फजिती केलेली असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.